ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. थेट मीरा रोडमध्ये जाऊयात, कारण परिवहन मंत्री प्रताप सरनाईक हे सध्या मीरा रोडच्या याच मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी तिथे पोहोचलेले आहेत. सरनाईक यांच्या समोर आंदोलकांच्या पन्नास खोके एकदम ओके अशा घोषणा देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक हे सध्या पोहोचल्याचं आपण पाहतोय. हा विराट असा मोर्चा निघालेला होता. मराठी एकीकरण समिती, ठाकरेंची शिवसेना आणि मनसे या सगळ्यांनी या मोर्चामध्ये सहभाग घेतलेला होता. मराठी भाषा, मराठी अस्मिता, महाराष्ट्र या सगळ्यावरून हा मोर्चा निघालेला होता. आपल्याला माहिती आहे, सकाळी दहा वाजल्यापासून वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलकांची या मोर्चेकऱ्यांची धरपकड झाली. यानंतर या सगळ्या मोर्चेकऱ्यांना सोडण्यात आलं आणि आता मंत्री प्रताप सरनाईक हे इकडे पोहोचलेत. मराठीच्या मुद्द्यावरच्या मोर्चामध्ये राज्याचे मंत्री प्रताप सरनाईक हे आता स्वतः सहभागी होताना दिसत आहेत. तर परिवहन मंत्री प्रताप सरनाईक हे स्वतः इथे पोहोचलेले आहेत. आपल्याला माहिती आहे, इथले स्थानिक आमदार असणारे मेहता यांनी याआधी एकंदरीतच या मोर्चाविषयी प्रतिक्रिया दिलेली होती. तर प्रताप सरनाईक हे पोहोचल्याच्या नंतर आंदोलकांनी, मोर्चेकऱ्यांनी पन्नास खोके एकदम ओकेची घोषणाबाजी केलेली आहे. मनसे, ठाकरेंची शिवसेना यांच्या या मोर्चामध्ये प्रताप सरनाईक सहभागी झालेले आहेत. तर परिवहन मंत्री प्रताप सरनाईक पोहोचल्याच्या नंतरची ही दृश्य आपण बघतोय. इथे जो जमाव होता, जे मोर्चेकरी होते, त्यांनी आता पन्नास खोके एकदम ओकेच्या घोषणा दिलेल्या आहेत. ज्या वेळेला हा मोर्चा काढण्यात आलेला होता, परवानगी नाकारण्यात आली होती, तेव्हा मोर्चेकऱ्यांना आधी ताब्यात घेण्यात आलं होतं. त्यानंतर हा मोर्चा ज्या मार्गाने जाणार होता त्याच मार्गाने जाण्यासाठी परवानगी देण्यात आली. आपल्याला माहितीये की या मोर्चाला परवानगी देण्यावरून आणि एकूणच या मोर्चावरून एकवाक्यता नाही आहे सरकारमध्येच आणि शिवसेनेमध्येच, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या मंत्र्यांमध्येच असं दिसून आलं. कारण गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी वेगळं विधान केलंय. दुसरीकडे परिवहन मंत्री असणारे प्रताप सरनाईक हे स्वतः या मोर्चाच्या ठिकाणी पोहोचलेत आणि मोर्चामध्ये सहभागी होत आहेत. अर्थातच ठाकरेंच्या शिवसेनेचे कार्यकर्ते या मोर्चामध्ये सहभागी झालेत.
करायचं ते राजकारण करू द्या, परंतु विधान भवनातून हे जे बाहेरची लोक जी आहेत ती बाहेरची लोक शहरामध्ये येऊन गोंधळ घालायचा प्रयत्न करतायत.
त्यामुळे प्रताप सरनाईक यांच्या समोर घोषणाबाजी केली जाते पन्नास खोके एकदम ओकेची. थेट जाऊयात अक्षय भाटकर यांच्याकडे. अक्षय,
त्यामुळे त्यामुळे अशा पद्धतीनं बेकायदेशीररित्या पोलिसांनी जर कोणाला अटक केली असेल तर ते प्रताप सरनाईक कधी सहन करणार नाही.
गाड्या गाड्या कुठे आहेत? गाड्या कुठे आहेत? उद्रेक उद्रेक हे हे चुकीचं झालंय ना, म्हणजे ज्या पद्धतीनं चाललेलं आहे. चला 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 चला,
पोलिसांनी जर कोणाला अटक केली असेल तर ते सहन करणार नाही.
हे उबाठा आणि मनसेचं राजकारण हे चालूच राहणार आहे, पण शेवटी प्रताप सरनाईक मीरा भाईंदर शहरातील मराठी लोकांसाठी आहे हे सिद्ध झालंय. चला.
प्रताप सरनाईक यांची प्रतिक्रिया येताना आपण पाहतोय, पोलिसांनी जर कोणाला अटक केली असेल तर ते सहन केलं जाणार नाही.
छत्री नाही ना हे. अरे ढकल.
तर मराठी भाषेच्या संदर्भात निघालेला हा मोर्चा मीरा रोड स्टेशन परिसरामध्ये होता आणि परिवहन मंत्री प्रताप सरनाईक हे स्वतः या मोर्चाच्या इथे पोहोचले होते सहभागी होण्यासाठी. मात्र त्यांच्या समोर पन्नास खोके एकदम ओकेच्या घोषणा देण्यात आल्या. दुसरीकडे ठाकरेंची शिवसेना मनसे हे राजकारण सुरूच राहील असं सरनाईक यांनी म्हटलंय. तर प्रताप सरनाईक यांची प्रतिक्रिया आपण बघतोय. मी नेहमी मीरा रोड मधल्या मराठी माणसाच्या बाजूने आहे असं सरनाईकांनी म्हटलंय. पोलिसांनी आतापर्यंत जर कोणाला अटक केली असेल तर ते सहन केलं जाणार नाही. यासोबतच ठाकरेंची शिवसेना आणि मनसे यांच्या संदर्भातही त्यांनी भाष्य केलंय. या दोन्ही पक्षांचं राजकारण सुरू राहील असं त्यांनी म्हटलंय. अक्षय भाटकर आहेत आपल्यासोबत. अक्षय,
अ, मी सध्या त्याच ठिकाणी आहे. इथे थोड्याच वेळापूर्वी प्रताप सरनाईक आलेले होते, ज्यांनी मगाशी विधानसभेत असं म्हटलं होतं की, अ, पोलिसांच्या दडपशाहीच्या विरोधात मी मीरा भाईंदरमध्ये जातो आणि इथले ते स्थानिक आमदार देखील आहेत आणि त्याचमुळे ते या ठिकाणी आले होते. पण प-, इथल्या लोकांनी इतक्या मोठ्या प्रमाणात विरोध केला की ते आता पुन्हा गेलेले आहेत. त्यांनी आपल्याला म्हटलेलं आहे जसं की राजकारण या ठिकाणी चालतं आहे, अ, ठा-, मनसेचं आणि ठाकरे गटाचं हे राजकारण आहे असा त्यांनी आरोप देखील केलेला आहे. इथे जेवढे लोक या ठिकाणी उपस्थित आहेत ते सगळ्यांनी त्यांना विरोध केला. काय झालं होतं मगाशी प्रताप सरनाईक, काय तुम्ही विरोध नेमका का केला?
प्रताप सरनाईकने मागे जे स्टेटमेंट केलेलं ते मराठी विरो- विरोधात केलेलं होतं, त्याच्यामुळे लोकांनी तिरस्कार केला त्यांचा.
अच्छा, काय, काय तुमचं काय मत आहे?
नाही, मत असंच आहे की काही दिवसांपूर्वी अ, साहेबांनी असं म्हटलं होतं की मीरा भाईंदरमध्ये आलो की आपोआप माझ्या तोंडातून हिंदी बोलायला लागते. तर अशा माणसाला आम्हाला सांगणं गरजेचं होतं की हा मराठी भाषांचा मोर्चा आहे आणि मरी-, मराठी भाषिकांच्या मोर्चात आपोआप यांनी पाय मागे लावून निघायला पाहिजे आणि तेच इकडच्या मराठी भाषिकांनी केलेलं आहे.
सर, तुम्हाला काय वाटतं, प्रताप सरनाईक यांना विरोध का नेमका केला?
याच मंत्र्यांनी काही दिवसा अगोदर जेव्हा अधिवेशनाच्या तिथे उभे होते त्या टायमाला त्यांनी काय सांगितलं की मी कडे निरोप दिलेले आहेत पोलिसांना की गुन्हे दाखल करा, इकडच्या मराठी माणसांवर गुन्हे दाखल करा. पण आज ते इथे आले आहेत क्रेडिट.
चला माननीय माननीय माहिती मी गेल्यावर आणि त्यांना शेवटी मागे जावं लागलं. हा मोर्चा जो आहे तो मुळात जसं की मगाशी म्हणालो मी.